नायब तहसीलदारनी दिलेले पंचवीसशे सर्टिफिकेट हे परत मिळवायचे आहेत. त्याचं काम फार धीमा गतीने चालू आहे. आज त्या मीटिंगमध्ये पुढच्या महिन्याभरात हे सगळे पंचवीसशे ओरिजिनल सर्टिफिकेट परत मिळवले जाणार आणि पुढच्या आठ दहा दिवसात त्यांचं जे रजिस्ट्रेशन झालं आहे ते रद्द केले जाणार. बीड जिल्ह्यात तीन ठिकाणी एफ आय आर झालेल्या आहेत. त्या तपासाला पण गती देण्याचं मान्य झालं आहे. जे मी म्हणत होतो ते सिद्ध झालं. आपल्याला माहीत आहे की गेवराईमध्ये तहसील ऑफिसमध्ये काम करणारा सुनील केदार तो या घोटाळ्यात सामील आहे हे सिद्ध झालं. त्याला निलंबित करण्यात आलं आहे. मी आज गेवराई पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊन मागणी केली आहे की सुनील केदारवर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे. सुनील केदारने सांगितलं आहे की नायब तहसीलदार आणि तहसीलदार पण यात इन्व्हॉल्व आहे, तर त्या तपासालाही गती दिली जाणार. आता मुद्दा असा आहे की आज इथली म्हणजे मी बीडचं सांगतो की बीडचे एस पी पण होते मिटिंगला, डी एच ओ होते, सगळेच होते. तर कलेक्टर आणि एस पीनी अशा प्रकारचे हिथे जे या प्रकरणात संशयास्पद आधार कार्ड आहे त्याची यादी तयार करून ते सरकारकडे पाठवणार आहेत. त्या सगळ्यांचे आधार कार्ड तपासले जाणार.